सोलापूर शहरांमध्ये गेल्या वर्षभरापासून ॲडव्हेंचर पार्क बंद अवस्थेत असून त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. याबाबत महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने दार उघड बया दार उघड हे आंदोलन ॲडव्हेंचर पार्कच्या समोरील बंद गेटला हार घालून करण्यात आले. महानगरपालिका प्रशासनाच्या उदासीनतेमुळे सोलापूर शहरातील सर्वच प्रेक्षणीय उद्याने, प्राणी संग्रहालय बंद अवस्थेत आहेत. महानगरपालिका अधिकाऱ्याचे या प्रश्नाबाबत लक्ष नाही, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. सोलापूर शहरातील नागरिकांना परिवारासह फिरण्यास योग्य अशी कोणती जागा उरलेली नाही. परिवारासह एकत्रित बसून फिरण्याचा आनंद घेता येत नाही, कारण सोलापुरातील सर्व उद्याने यांची दुरावस्था झालेली आहे. सोलापूर शहरामध्ये अतिक्रमण सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. याला जबाबदार महानगरपालिका अतिक्रमण विभाग आहे, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने यावेळी करण्यात आलेला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र राज्य श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष जग.